जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तपनेश्वर गल्ली या ठिकाणी विद्यार्थ्यांना चलनातलं ज्ञान मिळावं व भाजी मार्केटचं ज्ञान मिळावं यासाठी तपनेश्वर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं आनंदी बाजारचं आयोजन करण्यात आलं होतं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तपनेश्वर गल्ली जामखेड येथे विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळावा घेण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांच्या बौद्धिक व्यावहारिक ज्ञानात भर व्हावी यासाठी विद्यार्थ्यांनी भाजी, किराणा माल, मिठाई, खेळणी इत्यादींचे प्रासंगिक दुकाने थाटून आपल्या मालाची विक्री उपस्थित ग्राहकांना केली व आपले व्यवहार चातुर्य आजमावण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमासाठी शाळेचे शिक्षक नारायण राऊत सह सर्व शिक्षक वृंदांनी बहुमोल परिश्रम घेतले आणि उत्कृष्ट आनंद बाल मेळा यशस्वी घडवून आणला. या व अनेक उपक्रमानं काही दिवसातच या शाळेचा नावलौकिक उच्च शिखरावर जाऊन शाळा ISO मानांकनाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. यावेळी या कार्यक्रमात शहरातील नगरसेवक पवन राळेभात, दिगंबर चव्हाण, शामीरभाई सय्यद, मनोज भोरे, स्वप्नील कस्तुरे, अजय दादा काशीद, सरपंच सारोळा सह मान्यवर, शाळेतील शिक्षक तसेच विद्यार्थी व पालक उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी घातलेल्या भाजी बाजारात खरेदी करून विद्यार्थ्यांना प्रतिसाद दिला.
आनंदी बाजार मुलांनी भरवलेला आहे आणि या आनंदी बाजारामध्ये मुलांना प्रत्यक्ष व्यवहाराची संधी, म्हणजे नफा तोटा, वजन मापे घेणे, विक्री, या ग्राहकाशी सेवा कशी करायची, ग्राहकाशी कसं बोलायचं, संवाद साधायचा, हे एक प्रात्यक्षिक या विद्यार्थ्यांना आज या शाळेचे, या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, मुख्याध्यापक, सर्व शिक्षकांनी उपलब्ध करून दिले. आणि अशाच पद्धतीने प्रत्येक शाळेमध्ये आनंदी बाजार भरवण्याचा संकल्प आहे आणि सगळ्या शाळांमधून ही सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.
व्हावेत या दृष्टीने या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी आनंदी बाजारचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या निमित्ताने विद्यार्थ्यांचा व्यवहार ज्ञान वाढणे, त्याचबरोबर त्यांचा धाडसी प्रवृत्ती निर्माण व्हावी. आणि ही जी तपनेश्वर शाळा आहे ही एक अविकसित भागातील अशी शाळा मानता येईल, म्हणून या ठिकाणी या शाळेतील मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक यांनी आदरणीय काळेसाहेब गट शिक्षणाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली आदर्श असा ISO शाळेकडे वाटचाल केलेली आहे.
आयोजित केलेला आहे. तपनेश्वर शाळेमध्ये चालू मागच्या 2 वर्षापासून बाह्यांग संपूर्णपणे आम्ही उत्कृष्ट करण्याचा सर्व शिक्षकांनी प्रयत्न केला आणि आपण सर्वजण पाहताय की बाह्यांगामध्ये अतिशय उत्कृष्ट काम शाळेनं केलेले. वर्षभरामध्ये विविध उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात. त्यामध्ये विविध जयंती असतील, पुण्यतिथी असतील, त्याचबरोबर गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, अशा अनेक पद्धतीचे उपक्रम राबवले जातात. सांस्कृतिक कार्यक्रमही भव्यदिव्य अशा पद्धतीचा शाळेमध्ये केला जातो आणि एक पालक सहभागही शाळेमध्ये असावा, कारण फक्त शिक्षक काही एकटा करू शकत नाही, त्यामध्ये समाजाचाही सहभाग असावा लागतो. म्हणून यासारखे उपक्रम आम्ही शाळेमध्ये राबवत असतो, जेणेकरून सर्व पालक शाळेमध्ये येतील, शाळेमधला बदल पाहतील आणि शाळेला चांगल्या प्रकारचं सहकार्य करतील. या उद्देशानं आम्ही हे सर्व उपक्रम राबवत असतो. अशाच पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी आज आम्ही राबवला. या कार्यक्रमासाठी गट शिक्षणाधिकारी काळेसाहेब असतील, केंद्रप्रमुख सातपुते साहेब असतील किंवा या शाळेच्या मुख्याध्यापिका सय्यद मॅडम असतील, यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं आम्हाला मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं आणि त्यांच्या वेळोवेळी असणाऱ्या मार्गदर्शनामुळं, सहकार्यामुळं अशा पद्धतीचे कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकतो. त्यामुळं इथून पुढं सुद्धा अशा पद्धतीचे एक आगळा वेगळे कार्यक्रम आम्ही शाळेमध्ये करू, अशा प्रकारची शाळेच्या वतीनं, सगळ्या शिक्षकांच्या वतीनं सगळ्या पालकांना ग्वाही देतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तपनेश्वर ही शाळेमध्ये, या शाळेमध्ये वर्षभरात खूप उपक्रमे राबवले जातात. त्यातला हा एक भाजी बाजार उपक्रम आहे. यातनं आम्हाला कळतं.
बोलतोय.
माझं नाव तनुजा कैलास खलके. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा तपनेश्वर. आजचा दिवस लय खूप छान आहे. ह्या दिवशी आम्हाला खूप मजा आली. आम्हाला पैसे कसे द्यायचे, बाजारात वजन मापात कसं विकायचं, सगळं कळलं. आज इयत्ता तिसरीत आहे. आमच्या शाळेत भाजी बाजाराचा कार्यक्रम आहे. आमच्या शाळेत आम्हाला आम्ही बोरं विकत आहे. आम्हाला पैशाचं माप कळलं. आम्हाला आमच्या शाळेत उपक्रम घेतले जातात. आमच्या शाळेत 26 जानेवारीचे भाषण सुद्धा घेतात.
आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सेमी इंग्लिश स्कूल तपनेश्वर. आमच्या शाळेमध्ये हा भाजी बाजार भरवलेला आहे. त्यामध्ये मुलांना वजनाचं ज्ञान मिळावं आणि पैशाचा व्यवहार समजावा यासाठी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे आणि त्यामध्ये मुलं पारंगत होतील अशी आमची त्याच्यामध्ये अपेक्षा आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तपनेश्वर इथे भाजी मंडई हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामुळे मुलांना इथं वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण आम्ही लावलेल्या आहेत मुलांना आणि याच्यातून काही मुलांना सगळं आर्थिक ज्ञान म्हणजे आपल्या जवळ नाही का बाजारमध्ये जसं मुलं बाजार करतात त्याचा एक म्हणजे प्रात्यक्षिक इथं मुलांकडून त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचलं जात आहे.
या 2 वर्षामध्ये जेव्हा शालेय व्यवस्थापन समितीचा मी अध्यक्ष झाल्यापासून या शाळेमध्ये पूर्णपणे लक्ष देऊन शाळेचं पूर्ण कलरचं काम, बाह्यांग आणि अंतरांग पूर्ण रंगवून, तर त्यानंतर शाळेमध्ये शौचालय आणि हा जो बाजार भरवण्याचा कार्यक्रम केला त्यामध्ये सर्व लोकांना समर्पित करून, लोकांना विश्वासात घेऊन, सर्व लोकांचे सहकार्य करून व्यवस्थितपणे कार्यक्रम राबवत आहोत. आणि
नासिर पठाणसह प्रतिनिधी किरण रेडे, कॅमेरामन रियाज शेख, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.